श्री गुरुचरित्र अध्याय 32वा कथासार. विधवेचा आचारधर्म. मृत विप्राला पुन्हा जिवंत केले. श्रीगणेशाय नमः सिद्ध म्हणाला, नामधारका. त्यानंतर बृहस्पतींनी देवांना व ऋषींना सहगमन करता वैधव्यात राहणाऱ्या स्त्रियांनी कसे राहावे ते सांगितले. ते म्हणाले, एखाद्या स्त्रीचा पती दूरदेशी मेला असेल, ती स्वतः गरोदर असेल, तिला लहान मूल व स्तनपान करणारे बाळ असेल तर तिने सहगमन करू नये. वैधव्यधर्माला अनुसरून आचरण ठेवल्यास तिला पतीसमवेत सहगमन केल्याचे पुण्य लाभते. विधवा स्त्रियांनी आपण संन्यासिनी आहोत या भावाने जगावे. केशवपन करावे. नित्य स्नान करावे. एकभुक्त राहावे. एका धान्याचे भोजन करणे, 3 दिवस उपोषण व चौथ्या दिवशी भोजन करणे, प्रतिपदेपासून पौर्णिमेपर्यंत एक घास, 2 घास अशा चढत्या क्रमाने व पौर्णिमेनंतर अमावास्येपर्यंत उतरत्या क्रमाने भोजन करणे अशा प्रकारची व्रतोपासना करावी. विधवेने पलंगावर निजणे, मंगलस्नान करणे, देहमर्दन करून घेणे, तांबूल भक्षण करणे, गंध, अत्तर, फुले वापरणे या गोष्टी करू नये. भगवत भक्ती करावी. तीर्थयात्रा करावी. व्रताचरण करावे. दानधर्म करावा. दीपाराधन करावे. ब्राह्मणांची, देवालयांची, अतिथींची, यात्रेकरूंची, भाविकांची यथाशक्ती सेवा करावी. पतिप्रीत्यर्थ जलकुंभदान, घीतदान, तिलदान अशी दाने द्यावी. विधवा स्त्रियांनी अशा प्रकारे शास्त्रसंमत आचरण केले, भगवद्धती, व्रताचरणे व पुण्यकृत्ये केली तर तिचा पती निजकर्माची फळे भोगत नरकात खितपत पडलेला असला तरी त्याचा उद्धार होतो. तिच्या पुण्याईने तो स्वर्गलोकी जातो. अशा प्रकारे साधूने त्या शोकमग्र ब्राह्मणीला पतिव्रता व विधवा स्त्रियांचा आचारधर्म सांगितला व पुढे म्हणाला, मुली, तू धैर्याने सहगमन कर किंवा वैधव्यातील आचारधर्म पाळून कालक्रमण कर. दोहोंचे पुण्य सारखेच आहे. ती म्हणाली, यतिराज, पतीशिवाय जगणे मला शक्य नाही. मी सहगमन करणार. साधूने तिच्याकडे करुणेने पाहिले व म्हणाला, मला काळाला कोणी जिंकू शकत नाही, पण गुरुकृपेने विधिलिखित बदलू शकते एवढे मात्र खरे. सहगमन करण्यापूर्वी तू श्री गुरूंचे दर्शन घे. साधूने तिच्या भाळी भस्म लावले आणि 4 रुद्राक्षे देऊन म्हणाला, यातील 2 रुद्राक्षे पतीच्या गळ्यात बांध. एक एक रुद्राक्ष त्याच्या दोन्ही कानांना बांध. श्री गुरूंचे चरणतीर्थ घे, ते स्वतःवर व पतीच्या देहावर शिंपड. सुवासिनींना सौभाग्यवाने दे, ब्राह्मणांना दानधर्म कर. श्री गुरूंची आज्ञा घे आणि मगच सहगमन कर. त्यानंतर तो साधू निघून गेला. ब्राह्मणीने गावातील ब्राह्मणांना बोलावून प्रायश्चित्त प्रेतपिंडादी कर्मे करवून घेतली. स्नान करून सौभाग्यलंकार धारण केले. ब्राह्मणांनी प्रेत नदीकाठी नेले. तिच्या सहगमनाचे वृत्त कळताच गावातील स्त्रिया तिच्या दर्शनास आल्या. ब्राह्मणीने त्यांना सौभाग्यवाने दिली. ब्राह्मणांना दानधर्म केला. लोकांनी चिता रचली. ब्राह्मणींनी लोकांना अभिवादन केले. गावाहून तिच्या समवेत आलेल्या लोकांचा निरोप घेतला. साधूने दिलेली रुद्राक्षे पतीच्या गळ्यात व कानात बांधली. मग ती श्रीगुरूंच्या दर्शनासाठी संगमाकडे निघाली. त्यावेळी तिच्याबरोबर अनेक लोक होते. मार्गी चालताना ती ब्राह्मणी श्रीगुरूंचा एकसारखा धावा करीत होती. संगमावर श्रीगुरु अश्वत्थाखाली निवांत बसले होते. ब्राह्मणीने त्यांना वंदन करताच त्यांनी सहजभावाने आशीर्वाद दिला. अष्टपुत्र सौभाग्यवती भव. ते ऐकून ब्राह्मणी चमकली. बरोबर आलेले ब्राह्मण गंभीर झाले. त्यांनी श्रीगुरूंना सर्व वस्तुस्थिती सांगितली. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, या ब्राह्मणीचे सौभाग्य स्थिर आहे. हिच्या पतीला येथे घेऊन या. ते ऐकून लोकांना आश्चर्य वाटले. ते प्रेत आणण्यासाठी धावले. तोवर श्रीगुरूंची पूजा करणारे ब्राह्मण आले. त्यांनी रुद्रसुक्ताने गुरुचरणावर अभिषेक केला. तेवढ्यात लोकांनी प्रेत आणले. ते श्रीगुरूंच्या सन्मुख ठेवून बंधनमुक्त केले. त्यावरील वस्त्र दूर केले. श्रीगुरूंच्या आज्ञेने ब्राह्मणांनी अभिषेकाचे तीर्थ प्रेतावर प्रोक्षण केले. मग श्रीगुरूंनी प्रेताकडे अमृतमय कृपादृष्टीने पाहिले. काय आश्चर्य! तो मृत ब्राह्मण झोपेतून जागे व्हावे तसा उठून बसला. आपण नग्न आहोत हे पाहून तो ओशाळला. त्याने बाजूचे वस्त्र अंगावर ओढून घेतले. समोर बसलेले यतीश्वर, आनंदाने हसून रडणारी पत्नी, लोकांचा जय जयकार हे सर्व पाहून तो संभ्रमात पडला. ब्राह्मणीने त्याला घडलेला सर्व प्रकार सांगितला. ते ऐकून तोही थक्क झाला. मग त्या दोघांनी श्री गुरूंचे चरण धरले. त्या दाम्पत्याचा भक्तिभाव पाहून प्रसन्न झालेल्या श्रीगुरूंनी त्यांना सुखात आनंदात राहा, तुम्हाला सुलक्षणी आणि दीर्घायुषी असे 8 पुत्र होतील असा आशीर्वाद दिला. त्यावेळी एका ब्राह्मणाने श्रीगुरूंना विचारले, स्वामी, विधिलिखत बदलता येत नाही, मग याच्या बाबतीत ते मिथ्या कसे ठरले? श्रीगुरु त्याला म्हणाले, ही ब्राह्मणी माझ्यावर विश्वास ठेवून येथे आली होती. शरणागतांचे रक्षण करणे हे माझे ब्रीद आहे. मी ब्रह्मदेवाला विनंती करून याच्या पुढील जन्मातील 30 वर्षे उधार मागून घेतली आहे. ते ऐकून लोक तटस्थ झाले. गुरुकृपेचे सामर्थ्य जाणून श्रीगुरूंचा जय जयकार करू लागले.